राजक्तानं एम बी बी एस पूर्ण करून आई वडिलांचं स्वप्न केलं साकार होडवे कुटुंबातील दोन बहिणी व एक भाऊ वैद्यकीय क्षेत्रात असं म्हणतात की परिस्थिती कितीही हालाखीची असली तरी शिक्षणाची जिद्द असली की सर्व काही साध्य करता येतं परिश्रम करण्याची तयारी विद्यार्थ्यांनी थे ठेवल्यास यशाचं शिखर नक्कीच गाठता येतं असंच काहीसा प्रत्यय उमरखेड तालुक्यातील गांजेगाव सारख्या ग्रामीण भागात दिसून आला कुमारी प्राजक्ता बापूराव होडबे हिने आपल्या जिद्दीनं एमबीबीएस पूर्ण करून आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार केलंय सविस्तरतं असं की गांजेगाव येथील रहिवासी असलेल्या बापूराव होडगे होडबे हे अल्पभूधारक शेतकरी आणि सौ सुनीता होडबे गृहिणी आहेत मुळातच परिस्थिती हालाखीची पण मुलाची शिक्षण घेण्याची गगनभरारी आईवडिलांनी डोळ्यांनी पाहिली सर्वात मोठी मुलगी प्राजक्तानं प्राथमिक शिक्षण गांजेगाव येथे पूर्ण करून वैद्यकीय क्षेत्राकडे जाण्याचा निर्णय घेतला आईवडिलांनी देखील नांदेड येथील दे विविध कोचिंग सेंटरच्या माध्यमातून शि तिला शिक्षण दिलं नीट परीक्षेत गुण मिळवत ती भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश झाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्राजक्तानं अभ्यास जोमानं सुरू ठेवला त्याचीच फलश्रुती म्हणून नुकतेच तिला एमबीबीएस नुकतेच सन्मानित करण्यात आले तिच्या या यशामुळे आप पाहिलेलं स्वप्न साकार झालं असून प्राजक्ता ही पुढील शिक्षण वैद्यकीय क्षेत्रातून पूर्ण करणार असल्याची तिने इच्छा व्यक्त केली आहे स्टार वन न्यूज साठी निरंजन नलगे ढानकी